Friends, Bhakti's किचनमध्ये खूप मनापासून स्वागत. तर भरपूर कमेंट्स आल्या माझ्या जुन्या व्हिडिओवर, पितळेच्या कुकर या व्हिडिओवर, की आम्हाला पितळेचा कुकर दाखवा. तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पण दिलेली, पण आज फायनली मी तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. तर सर प्लीज या कुकरबद्दल थोडक्यात आम्हाला माहिती द्या आणि याची प्राईस वगैरे कसा यूज करायचा हे दाखवा आम्हाला.
हा हा कुकर ब्रासचा कुकर आहे.
हं.
कुकर ब्रासचा असून याच्या आतमध्ये तुम्हाला कलाई केलेली आहे, म्हणजे हां आतमध्ये पण कलाई केलेली आहे.
अच्छा, कुकरला पण कलई करून.
हा जो कुकर आहे हा इन तीन याच्यामध्ये येतो, साईजमध्ये येतो, दोन लिटर, तीन आणि पाच लिटर.
अच्छा, हा किती लिटरचा आहे?
हा फाय लिटरचा आहे, पाच लिटरचा.
पाच लिटरचा कुकर आहे.
हा
तर साधारण आता समजा याची प्राईस इथे होलसेलमध्ये आहे तर काय प्राईजमध्ये येईल?
हां त्याच्यामध्ये बावीसशेपासून सुरुवात आहे.
हं.
म्हणजे तीन लिटरचं घेतलं तर बावीसशे, पाचचा घेतला तर अठ्ठावीस चार हजार पाचशे, पाच हजारपर्यंत तो येतो.
हं. ये येऊन जाणार.
हां बरं,
तर गाईज हे बघा, भरपूर तुमच्या मनामध्ये समस्या होती की पितळेचा कुकर आणि बाकीच्या भांड्यांची आम्हाला प्राईस सांगा. तर आता मी एक एक करून तुम्हाला तीही सांगणार आहे. भरपूर अशी पितळेची भांडी आहेत, जे लास्ट टाईम तुम्ही बघितलेली ती पण आहेत आणि नवीन व्हरायटी पण आलेली आहे. तर आता हे बघा, कुकर तर दाखवला मी तुम्हाला, असा आहे कुकर आणि जे के कंपनीचा आहे आणि विसल वगैरे ब्रँड भरपूर आहेत का याच्यामध्ये?
याच्यामध्ये तुम्हाला ब्रँड भरपूर मिळेल तुम्हाला, ब्रँड खूप आहे त्याच्यामध्ये.
अच्छा, आणि मेन म्हणजे जर पितळेचा कुकर, जसा ॲल्युमिनियमचा आपण कुकर वापरतो तो हेल्थला आपल्या नसतो एवढा चांगला, तर त्यापेक्षा पितळेचा कुकर बेस्ट आहे.
हां, पितल चांगला आहे, बेस्ट आहे, म्हणजे हेल्थ वाईज चांगला कुकर आहे.
हां, तर आज तुम्ही बघितला हा बघा पितळेचा कुकर. तर I hope so की तुमच्या मनातली शंका ती जी काय असेल ती गेली असेल. जर काय प्रश्न असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला विचारू शकता. सर नेक्स्ट क्वेश्चन होता डब्यांची प्राईस, मसाल्याच्या डब्यांची किंवा अशा डब्यांची प्राईस. तर ह्यांची प्राईस जरा सांगा आणि कसे आहेत वगैरे ते दाखवा जरा.
हां, मसाला डबा हे तुम्हाला अप्रॉक्सिमेटली हजार ते बाराशेपर्यंत पडतो.
हम्म. अच्छा, तर ह्याच्यामध्ये किती डबे येणार?
सात, हां, आणि एक स्पून येईल त्याला,
सात वाटी आणि एक स्पून आहे. तर साईज म्हणजे कुठल्या कुठल्या येणार?
लहान मोठा मीडियम. हे आता स्मॉल साईज आहे.
ही स्मॉल आहे का?
हां, याच्यानंतर याच्यामध्ये मीडियम साईज आहे आणि हे बिग साईज आहे.
बिग आहे. हे बघा, ही मोठी साईज आहे आणि ही मीडियम आहे आणि याच्यावर वर्क पण केलेलं आहे.
त्याच्यामध्ये तीन साईज आहे.
हे बघा, डिझाईन पण केलेलं आहे. तर सर हे खोलून दाखवाल एक एक.
असा नॉर्मल डबा पण येतो.
हे बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला वाट्या मिळून जातील, पण हा आता नॉर्मल डब्बा आहे, जो मोठ्या साईजचा आहे तो तुम्ही बघून घ्या.
हां हां,
तसं मोठ्याची प्राइस काय बोलले तुम्ही?
हे पडेल तुम्हाला अकराशेपर्यंत.
अकराशेपर्यंत विथ वाटी?
नाही, विदाऊट वाटी. हा ओनली डबा आहे, वाटी पाहिजे तर वाटी पण मिळून जाईल तुम्हाला.
विदाऊट वाटी. हां, मिळून जाईल. ओके, डब्बे बघतोय आपण. तर सर हे नॉर्मली सर कशाला यूज?
हे नॉर्मल मठार डबे आहे, आपण जे स्टीलचे घेतो त्याच्यामध्ये जे पितळीचे डबे ॲज अ टिफिन यूज करायचे, आपल्याला मल्टीपर्पज आपण यूज करू शकतो.
हां, ॲज अ टिफिन म्हणून पण यूज करू शकतो ना? अच्छा,
आणि एकदम हेवी गेज डबे आहे, मठार केलेले आहे.
ओके, याला मठार डबे बोलतात का?
त्याच्यामध्ये तुम्हाला हा मठार जे हॅमर्ड केलेले असतात त्याला मठार म्हणतात.
ओके ओके. तर हे तीन आहेत का ह्याचे प्रकार?
हा, लहान मोठा मीडियम.
तीन डबे मिळणार. हा सेटच मिळणार का?
नाही, तुम्हाला लूज पण मिळेल, लूज.
एक पण मिळेल आणि तिन्ही पण मिळणार.
हां, साडेतीनशेपासून सुरुवात आहे, साडेतीनशे,
तर हा अच्छा, साडेतीनशे.
हां साडेतीनशे, साडेपाचशे.
ओके,
आणि हे पडेल तुम्हाला साडेसातशे.
ओके. आणि सर जर अ, तिन्हीचा सेट घेतला तर थोडेफार क पैसे कमी डिस्काउंट होऊन जाईल ना?
डिस्काउंट होऊन जाईल. हां, कॉम्बिनो डिस्काउंट होऊन जाईल तुम्हाला.
अच्छा, ठीक आहे. असे डबे पण आहेत, हे बघा.
हे मॅट फिनिशमध्ये आहे.
मॅट फिनिश, हे बघा, मॅट फिनिशमध्ये.
मॅट, हां, ब्रासचेच आहे, हॅमर्ड केलेले आहे आणि मॅट फिनिश आहे डबे.
ओके. तर अ, हे पण ॲज अ मसाला डब्बा पण यूज करू शकता किंवा असाच पण यूज करू शकता.
हे नॉर्मल डबा आहे.
ह्याच्यात मसाला नाही, मसाल्याच्या वाट्या नाही.
मसाल्याची वाटी आपल्याला वेगळी घ्यावी लागेल याच्यामध्ये.
ओके, हा नॉर्मल डब्बा आहे.
नॉर्मल डबा हे तुम्हाला सहाशेपर्यंत पडतो, सहाशे साडेसहाशेपर्यंत
सहाशेपर्यंत. आणि जर सेट घेतला तर थोडे कमी जास्त होऊन जातील.
कमीला होऊन जाईल.
तर हे बघा, असा मोठा, मीडियम आणि स्मॉल असे तीन अ, डब्यांचा सेट आहे. हे बघा, असे आहेत आतून. तर बघून घ्या व्यवस्थित तुम्ही आणि व्हिडिओ पूर्ण बघा की तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर, ॲड्रेस वगैरे मी व्हिडिओ दिलेला असतो.
हा नऊशेपर्यंत पडतो.
व्हिडिओ अर्धवट बघितल्यामुळे तुम्हाला तो कळत नाही. तर व्हिडिओ पूर्ण बघा, मी ॲड्रेस, कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला व्यवस्थित देणार आहे. तर हा सर काहीतरी वेगळा आणि युनिक वाटतोय सर, तर याच्याबद्दल सांगा.
हा पण आपण नॉर्मल डबापेक्षा सारखा डबा आहे. हां, हा डबाच आहे.
अच्छा,
पूर्ण आतमध्ये ह्याच्यात कोरीव वर्क केलेलं आहे याच्यामध्ये.
ओके.
डबासारखाच आहे पण सी थ्रू आहे, म्हणजे तुम्हाला आतमध्ये काय आहे ते तुम्हाला दिसेल याच्यामध्ये.
हे बघा, प्युअर ब्रासचा डब्बा आहे.
प्युअर ब्रासचा डबा आहे.
तर सर याच्यामध्ये लहान, मोठे, मीडियम आकार येणार?
याच्यामध्ये लहान मोठे मीडियम मिळून जाईल,
मिळून जाईल ना? म्हणजे एखाद्याला समजा लहान हवा आहे किंवा ह्याच्याहून मोठा, तर याची साधारण प्राईस सांगा ना.
मिळून जाईल. हा मिळून जाईल. हे अप्रॉक्सिमेटली आठशे ते हजारपर्यंत पडतो हा डबा.
अन आठशे ते हजार. ओके, आठशे ते हजारपर्यंत पडणार.
तर नंतर जर मोठा घेतला तर अजून त्याच्या हिशोबाने त्याचे रेट वाढेल.
अच्छा, तर हा व्यवस्थित म्हणजे एवढा डबा इनफ आहे आपल्याला काही ठेवण्यासाठी वगैरे, व्यवस्थित आहे.
हां
आणि हे बघा, लुक किती छान आहे बघा, पूर्ण काचेचे आहे. चमचे आहेत. तर सर हे दोन्ही चमच्यांमध्ये थोडा डिफरन्स वाटतोय मला, तर अ, काय डिफरन्स आहे हा एक्झॅक्ट?
हां हे दोन्ही स्पून स्टीलचेच आहे, फक्त हे याच्यावर पी व्ही डी कोट केलेला आहे.
हां. अच्छा, कोटिंग केलंय का फक्त ब्रासची?
हां हां पी व्ही डी कोट नाही, स्टील आहे.
स्टीलच आहे. ओके.
हां, स्टीलवर हे पी व्ही डी कोट केलेलं आहे.
हां.
हे जे आहे हे आपला गो गोल्डन कोट केलेलं आहे आणि हे रोज गोल्ड आहे.
हां. रोज गोल्ड म्हणजे फक्त ॲज अ म्हणजे निघणार नाही, पण जरी हे खा खाल्लं तरी पण जसं तरी प्रॉब्लेम नाही ना?
हे निघणार नाही कुठे. नाही नाही, आता काय प्रॉब्लेम नाही त्याच्यामध्ये. नाही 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 नाही.
तर हे कसे डझन वगैरे असे मिळणार का?
सहा पीसेस सेट आहे.
सहा पीसेस. तर कसे सहा पीसेस कसे? हे सहा पीसेस कसे?
हे सहा पीस पडेल आपल्याला दोनशे पंच्याहत्तर.
अच्छा, आणि हा
हे पडेल आपल्याला तीनशे तीस.
तीनशे तीसला.
हां,
हे बघा, आणि दिसायला पण एकदम रॉयल आणि अट्रॅक्टिव्ह वाटतात. हे बघा, आणि चमच्यांची साईज आणि हाईट बघा किती छान आहे, मस्त आहे. तर सर एक प्रश्न होता की कलई गेलेल्या भांड्यांना किंवा पॉलिश करून घेणं खूप महाग महाग पडतं, तर ॲक्च्युली तसं आहे का भांड्यांना पॉलिश किंवा कलई करणं?
नाही, बिलकुल नाही आहे. हे एवढी हे लहान तुम्ही तुम्हाला साईजवर आयडिया येऊन जाईल.
हां.
एवढी भांडी साठी दीडशे ते दोनशे रुपये फक्त लागतात कलाईला, फक्त दीडशे ते दोनशे.
कलईला दीडशे ते दोनशे, म्हणजे कलई करणं जास्त महाग नाही आहे.
हां, जास्त महाग नाही आणि इझिली तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल.
अच्छा, आणि ते शॉपमध्ये आपल्या इथे करून पण मिळते.
येस येस.
तर सर हा क- बिना कलई केलेला आहे का?
हा कलाई केलेला आहे.
हा कलई केला आहे.
विना केलेले जे भांडे आहे ते तुम्हाला अशी दिसणार, आतमधून पण आणि बाहेरून सेम दिसणार.
अच्छा, हे बघा, अशी असतात बिना कलई केलेली आणि ही कलई केलेली.
कलाई केलेली असते ही ब्रास आणि इकडून व्हाईट दिसणार.
ओके. आणि या ह्याचा तुम्ही प्राईस बोलले दीडशे ते दोनशे जास्तीत जास्त.
कलाई केलं.
तर जास्त महाग नाही आहे फ्रेंड्स, तर तुम्ही करू शकता इथे येऊन कलई. यांच्याकडे भरपूर रिझनेबल प्राईस आहे प्रत्येक गोष्टीची. तर आता हे सर, हा ह्या प्लेटबद्दल थोडं सांगा.
ही आपली नॉर्मल ब्रासची प्लेट आहे.
हम्म.
ब्रास ब्रासवर तुम्हाला ही अशी वर्क करून मिळेल असं मिळेल.
ब्रासची प्लेट मिळेल मिळेल. अच्छा, तर ह्या प्लेटची काय प्राईस आहे साधारण ब्रासची?
हे ब्रासची प्लेट किती तर पडेल तुम्हाला सतराशेपर्यंत.
सतराशेपर्यंत. नेक्स्ट आहे सर, ह्याच्याबद्दल थोडं सांगा. आपण लास्ट व्हिडिओत पण बघितलेला, तरी डिटेल थोडी माहिती वगैरे आणि किंमत थोडा अंदाज द्या प्राईसचा.
म्हणजे नॉर्मल स्टीलची भांडीपेक्षा ही थोडी हेल्थ वाईज चांगली असते.
हां, आणि जड पण आहेत, मजबूत आहेत.
हां, हेवी गेज आहे आता आणि कासा म्हणतो याला, कासा.
हम्म.
कासाची भांडी आता हल्ली ट्रेंडमध्ये पण आहे आणि हेल्थ वाईज चांगला आहे, थोडा लुकला पण चांगलं असतं आपल्याला घरी हे वापरणारा काय प्रॉब्लेम नाही म्हणजे.
हो. हम्म. हम्म. तसं ह्याची साधारण प्राईस रेंज
हे पंचवीसशेपासून तीन हजारच्या मध्ये हे रेंज अशी येते, डिपेंड ऑन साईज आणि गेज.
येणार आपल्याला. गेज. ओके. तर एक कमेंट मला आलेली एक कमेंट मला आलेली की म्हणजे प्राईसचा थोडा डिफरन्स वाटतो आमच्या इथे आणि तुमच्या इथे, तर त्याचा डिफरन्स काय असतो सर, एक्झॅक्ट समजावा.
हां, तर डिफरन्स हां डिफरन्स काय आहे की तुम्ही इकडे बघू शकता, हे गेज
हां, हे बघा, हे जाड आहे आणि हे पातळ आहे.
एकदम जाड गेज आहे आणि हे पातळ गेज आहे. एकदम पातळ म्हणजे हे देण्या घेण्यासाठी घेतात.
हां
मग हे तुम्हाला हजार आठशेला पण भेटू जाईल.
हां, तर म्हणजे ब एका सबस्क्रायबरनी कमेंट केलेली की आमच्या इथे स्वस्त मिळतं.
हां, एकदम तुम्हाला लाईट वेट आहे एकदम.
तर हे बघा, हे असे लाईट वेट आणि गेज ह्याचा ना खूप पातळ असतो आणि हे ना एकदम हेवी गेजचे असतात. हा डिफरन्स असतो, तर हा तुम्ही बघून घ्या. आणि इथे तुम्हाला या शॉपमध्ये ना क्वालिटीची म्हणजे तुम्हाला डाऊट घ्यायची शंकाच नाही आहे, कारण इथे तुम्हाला चांगलीच क्वालिटी मिळेल. तर फ्रेंड्स, आता हे बघा, हे काहीतरी युनिक आहे. म्हणजे आपण ना देवघरात देवासाठी आपण वापरलेली भांडी पुन्हा देवाला नैवेद्य वगैरे ठेवण्यासाठी यूज करतो. तर हा पूर्ण ना देवासाठी पितळेचा सेटच आहे. म्हणजे सर तुम्हीच सांगा काय काय आहे.
याच्यामध्ये ही लहान प्लेट आहे, एक ग्लास आहे, एक वाटी आहे आणि एक स्पून आहे.
हां हां, अच्छा,
हा पूर्ण चार पीसचा सेट आहे. म्हणजे आपण नैवेद्य सर्व करण्यासाठी जी स्टीलची वगैरे भांडी घेतो तर ही थोडीशी प्युअर आणि ब्रास वापरली जातात.
हां, हो. आणि ती म्हणजे घरात कधी वापरली पण जातात चुकून लहान मुलां.
मग आता हे कसं आहे आपल्याला स्पेशली फॉर देवासाठी ते यूज होईल.
हे बघा, खूप सुंदर आहे. तर सर ह्याची काय प्राइस साधारण?
हे पडेल आपल्याला नऊशेपर्यंत पूर्ण सेट पडेल.
नऊशेपर्यंत हा सेट पडेल. ओके. तर हा सेट कसला ह्याच्याबद्दल थोडं सांगा.
हां, जे आपली नॉर्मल ब्रासची पातेली येतात त्याच्यामध्ये ही हांडी आहे आणि स्पेशली फॉर कुकिंगसाठी
हां, ओके. जेवण म्हणजे ही डायरेक्ट आपण गॅसवर किंवा
गॅसवर करतो तर एकदम एक्स्ट्रा हेवी भांडी आहे सर्व, एक्स्ट्रा गेज
ओके, हेवी गेजची. हे बघा, खूप जड आहेत आणि व्यवस्थित जड आहेत.
आणि विथ कलाई केलेली आहे आणि विथ लिड.
कलई करून दिलेली आहे.
अच्छा, तर सर हा एक, दोन आणि असे तीन पॉट आहेत, तर हे मिळेल ना?
हा, हे तुम्हाला इंडिव्हिज्युअल लूज पण मिळेल तुम्हाला. हां,
हं. तर मग समजा एक हा घ्यायला गेलं किती प्राईस पडेल याची?
हे पंधराशे ते सतराशे.
एका याची. आणि जर पूर्ण समजा सेट घेतला तर
तर साडेचार पाच हजार.
साडेचार पाच हजारपर्यंत जाईल. अच्छा, तर हे बघा, व्यवस्थित आणि हेवी गेजचे आहेत. जर समजा कोणाच्या इथे स्वस्त मिळत असतील तर प्लीज गेज चेक करून घ्या. सर एकदा सांगा गेज चेक कसा करायचा?
हे तुम्हाला म्हणजे ऑटोमॅटिक हात म्हणजे घेऊन पण माहीत पडेल. आणि हे इकडे ही थिकनेस इकडे दिसते.
हां, अच्छा, हे बघा, हे बघायचं किती जाड आहे किती पातळ आहे, ह्याच्यावरून गेज समजते.
हां, एक्स्ट्रा हे हेवी आणि एक्स्ट्रा हार्ड विथ हॅमर्ड केलेलं. हां, एक एक मिनिट, एक मिनिट.
तर हे बघा अशी
बोलू म्हणजे खाली बोलू म्हणजे
टिफिन बॉक्स आपण लास्ट टाइम बघितलेला. तर सर हा तुम्ही खोलून एकदा दाखवा आणि याची प्राइस पण साधारण सांगा काय.
हे स्पून अशी तुम्हाला
ते लॉक होतं का स्पूननी?
स्पूनने लॉक होतो.
हां, हे बघा असा टिफिन असतो. तर असे डब्बे असतात ह्याच्यामध्ये. तर सर ह्याची साधारण प्राइस काय?
हे पडेल तुम्हाला दोन हजारपर्यंत.
दोन हजारपर्यंत.
हां,
तर ॲज अ यूज पण करू शकता किंवा ॲज अ अँटिक पीस म्हणून घरात शोसाठी पण तुम्ही हा ठेवू शकता.
ठेवू पण शकतो आणि आपल्याला यूजला पण चांगला येते.
हे बघा, मस्त आहे, छान आहे. कळशी आहे. तर सर ह्या कळशीबद्दल थोडं सांगा, हे कशासाठी नॉर्मली यूज करतो आपण?
हे नॉर्मली आपल्याला पूजेसाठी यूज होते.
पूजेसाठी.
हां, घरामध्ये काय बी आपल्याला पूजा वगैरे असेल तर त्याला यूज होते.
अच्छा, घरामध्ये काय सत्यनारायण किंवा काय पूजा असेल तर. ओके, तर ह्याची काय प्राइस आहे साधारण?
हे पडेल तुम्हाला तेराशेपर्यंत.
तेराशेपर्यंत. आणि ही टाकी आहे, तर सर ही पाण्यासाठी किंवा काय धान्य ठेवण्यासाठी पण यूज करू शकतो ना?
मल्टीपर्पज आहे, टू इन वन आहे.
हां हां,
कॉपरची आहे टाकी आणि याच्यावर पूर्ण तुम्हाला असा वर्क केलेला मिळेल तुम्हाला.
कॉपरची टाकी, तर वर्क केलेलं मिळेल. तर सर ह्याची प्राईस साधारण काय येईल?
हे पडेल तुम्हाला पंचवीसशेपर्यंत.
पंचवीसशेपर्यंत. आणि सर आपल्या इथून जी काय तु भांडी घेतात लोक पितळेची, तर त्याला कलई इथून तुम्ही करून देता फ्रीमध्ये की वेगळी करून घ्यावी लागते?
आणि आम्ही कलाई करून पण देतो.
हां.
आणि कलाई केलेली भांडी अशी तुम्ही जे बघितली आता, ही आता ऑलरेडी कलाई केलेली भांडी आहे.
हम्म. म्हणजे ऑलरेडी केलेली पण इथे विकता तुम्ही आणि बिना केलेली पण?
हा, ऑलरेडी कलाई केलेली भांडी आहे. हां, ही ब्रासवर कलाई तिकडून करूनच आलेली भांडी आहे आणि आम्ही कलाई करून पण देतो.
अच्छा, करून पण देता तुम्ही. ओके, बघू शकता तुम्ही. चहासाठी सर यूज करू शकतो ना हा?
हां,
चहाचा आपण करू शकतो ॲज अ सॉस पॅन म्हणून पण यूज करू शकतो.
सॉसपॅन नॉर्मली चहाला जास्त चालतो हा.
चहाला जास्त चालतो. तर हा पण लास्ट टाइम आपण व्हिडिओत बघितलेला. तर सर याची साधारण प्राईस
हां, हे पडेल तुम्हाला अठराशेपर्यंत.
अठराशेपर्यंत.
हां,
आणि जेवढी सगळी तुम्ही भांडी दाखवली आहे ती क्लीन कशी करायची? नॉर्मल पितांबरीनीच ना?
पितांबरी असते, पावडर असतो, त्याच्याने पण क्लीन होतं,
पावडर पण, म्हणजे पितळेची भांडी साफ करण्यासाठी.
साफ होतं.
ओके. तुमच्याकडे बघा पितळेचा खलबत्ता पण आहे, एकदम हेवी आहे ना मॅम?
रेंज आहे सगळ्यात छोटं एकदम हेवी.
तर ह्याच्यामध्ये साईज कमी जास्त मिळेल?
हो, सात आठ साईज आहे.
अच्छा, ही किती मीडियम स्मॉल कुठली आहे ही?
समजा ना हे पाच नंबर आहे, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, म्हणजे आठ साईजपर्यंत येतात.
अच्छा, असे मिळून. त्याचं काय प्राईज आहे?
चोवीसशे प्राईज आहे.
चोवीसशे.
डिस्काउंट करून येईल सोळाशे सतराशे.
सोळाशेपर्यंत येईल. ओके. ही जी भांडी आहेत ना, ही क- यांच्या शॉपमध्ये जे रेग्युलर कस्टमर येतात ना त्यांची आहेत पितळेची. तर त्यांनी इथे ही अ, हे करण्यासाठी आणलेली आहेत, कलई करण्यासाठी आणलेली आहेत. तर आता यांच्या इथे ही कलईसुद्धा करून मिळते. तर एवढा टोप साधारण दीडशे ते दोनशेपर्यंत कलई करून मिळतो. तर ह्या त्याच्यावरून तुम्ही या सगळ्यांचा अंदाज घेऊ शकता. जास्त काय महाग नाही आहे इथे. आणि व्यवस्थित अशी नावं वगैरे लिहून देतात इथे. इथे अशी नावं पण लिहून देतात ताटांवर.
मी कलई करून आणलेली.
हे बघा या मॅडम. हं. आता ही भांडी आहेत ना इथे, हे बघा, यांनी जस्ट कलई करून पण आणलेली आहेत. तर मॅडम बघा, अक्षर बघा किती छान आहे मॅडमचं. तर असं लिहूनही देतात. तर अ, पूर्ण यांचं हेच आहे, दुकानच आहे सगळं काय स्टीलच्या भांड्यांपासून सगळं. आणि इथे पॉलिश पण करून देता ना सर?
आणि एक्स्ट्रा हेवी थिकनेस, पॉलिश पण होऊन जाईल त्याला. हे जे आहे
तर हँडल वगैरे कसं आहे दाखवा नाही, मजबूत आहे म्हणजे व्यवस्थित?
मजबूत हँडल आहे, प्लास्टिकचे हेवी हँडल आहे याला.
अच्छा. तर हे नॉर्मल वेसल म्हणजे जशा शिट्या वगैरे अशा तशाच होतात.
Same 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 as cooker आहे.
आणि सर याची रिंग कशी असते दाखवा ना, रिंग वगैरे आतमध्ये.
ही ही एक्स्ट्रा रिंग आहे.
अच्छा, म्हणजे पातळ असते का अशी?
हां, पातळ रिंग असते, फक्त याच्यावर याच्यावर लागते.
अच्छा. हां, वर लागते. हे बघा अशी असते आणि एक्स्ट्रा रिंग पण दिलेली आहे. तर या इझिली अवेलेबल होऊन जातात ना मार्केटमध्ये?
इझिली इझिली भेट इझिली.
हे बघा. आणि याच्यामध्ये समजा काय प्रॉब्लेम आला, कधी शिट्टीचा प्रॉब्लेम होतो, नॉर्मल कुकरसारखाच रिपेअर होतो ना?
आपल्या इकडे दुकानात दाखवायचं. सेम सेम सेम.
तर इथे आणून देऊ शकता तुम्ही रिपेअरिंगसाठी. आपल्या जे काही सबस्क्रायबर आहेत त्यांना आता एकदम डिटेलमध्ये आपल्या इथला ॲड्रेस सांगा आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर पण सांगा.
आपला ॲड्रेस आहे अ, कल्याण बाजारपेठमध्ये, नियर बाय लँडमार्क आहे आचार्य अत्रे रंगमंच.
हां,
तुम्ही थोडा पुढे आलात तर महिला मंडळ समोर आपलं दुकान आहे, Prabhat kitchen.
Prabhat kitchen म्हणून. तर आता बहुतेक लोकांना माहीत आहे, तरी मी बाहेरचा तुम्हाला ॲड्रेस दाखवते, बाहेरचं लोकेशन दाखवते.
पूर्ण तुम्हाला भांड्यांचा बाजार.
बघू शकता तुम्ही, हा याचा बाहेरचा प्लेस आहे हा वाला. आणि यांच्या शॉपचं नाव आहे Prabhat kitchen. हे बघा, अशी एंट्री आहे इथून. हे बघा, असं यांचं शॉप आहे ओव्हरऑल. तर खूप इझी आहे आणि लगेच मिळेल असा ॲड्रेस आहे. तर तुम्ही येऊ शकता इथे शॉपमध्ये.